लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
शालीमार ते रविवार कारंजा परिसरात महापालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम. नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री व उपायुक्त संगीता नांदुरकर यांच्या आदेशानुसार तसेच विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम विभागात मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. शालीमारपासून मेन रोड, दहीपूल, फुलबाजार, बोरपट्टी ते रविवार कारंजा या प्रमुख मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा उभारण्यात आलेले हातगाडे व बेकायदेशीर स्टॉल महापालिकेने हटवले. अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी, पादचाऱ्यांना होणाऱ्या अडचणी आणि व्यापाऱ्यांच्या तक्रारीचा संदर्भ घेऊन प्रशासनाने संयुक्त पथकासह कारवाई केली. या कारवाईत रस्त्यावरील जागा मोकळी करण्यात आली असून वाहतुकीस मोठा दिलासा मिळाला आहे. कारवाईत पश्चिम विभाग प्रमुख PS Bagul, Sanjay Suryavanshi, Jagannath Hamare, Shubham Khairnar, Deepak Jadhav, Bhushan Kale, Sunil Kadam, Javed Shaikh, Santosh Pawar, Babu Landge यांनी सहभाग घेतला. आगामी काळात अतिक्रमण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे. नागरिकांकडून या कारवाईचे स्वागत होत असून रस्ते मोकळे झाल्यामुळे वाहतुकीची सुलभता वाढली आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.